नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. उद्या बारस निमित्त आसोल्यात भव्य यात्रा, मंत्री आमदारांसह दिग्गज लावणार दर्शनासाठी हजेरी, भाविकांची अलोट गर्दी. तर सरपंच, ग्रामपंचायत आणि प्रशासन भाविकांच्या सोयी सुविधांसाठी अलर्ट मोडवर. सविस्तर वृत्त. मानोरा तालुक्यातील आसोला खुर्द येथे सोहमनाथ महाराजांचे प्रसिद्ध मंदिर आहे. दरवर्षी या ठिकाणी गुढीपाडव्यापासून 12 दिवस बारस साजरी केल्या जाते आणि त्यानिमित्त या ठिकाणी लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांची गैरसोय होऊ नये ह्यासाठी खुद्द सरपंच, ग्रामपंचायत आसोला तसेच प्रशासन अलर्ट मोडवर आले असून समस्त गावकरी काळजी घेणार आहेत. दिनांक 2 एप्रिल 2025 पासून आळंदीकर महाराज यांचे भागवत सप्ताह या ठिकाणी सुरू असून हबप मंजुताई महाराज या भागवताची संपूर्ण व्यवस्था बघत आहेत. ग्रामपंचायतच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते तथा सरपंच पती वसंतराव राठोड यांनी शिष्टमंडळासह राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांना प्रत्यक्ष भेटून या संबंधीचे पत्रक दिले व दर्शनासाठी येण्याचे निमंत्रण सुद्धा दिले आहे. त्याचप्रमाणे कारंजा मानोरा मतदारसंघाचे आमदार सईताई डहाके, गोरधर्म पीठाधीश्वर तथा विधान परिषद सदस्य डॉक्टर बाबूसिंग महाराज, मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीसांचे OSD Amol Patankar, Washim जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत पाटील, वाशिम जिल्हा परिषद कार्यकारी अधिकाऱ्यांसह मानोरा तालुका आणि वाशिम जिल्ह्यातील आजी माजी पदाधिकारी व शासकीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून यंत्रेचे फलक देऊन दर्शनासाठी येण्याचे आमंत्रण देत भाविकांच्या सोयीसाठी उपाययोजनांची विनंती केली आहे. संपूर्ण 12 दिवस आसोला खुर्दमध्ये भक्तिमय वातावरण असते. उद्या दिनांक 9 एप्रिल 2025ला सकाळी 5 वाजता सोहमनाथ महाराजांची महाआरती होईल. त्यानंतर 7 वाजेपासून गाडा ओढण्याच्या परंपरेला सुरुवात होईल.
देवाला कबूल केलेले नवस फेडण्यासाठी हजारो भाविक गाडा ओढतात. पुरुषोत्तम गिरी महाराज गाड्यावर बसतात आणि गाडा ओढण्याचे सुरू होते. तर सकाळी 7 वाजता सुरू झालेले गाडा ओढण्याचे कार्यक्रम कधी कधी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत म्हणजेच 12 तास ही परंपरा सुरू असते. रात्रभर भजन, कीर्तन, प्रवचन आणि सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होतात. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सकाळी श्रींची काठी आणि पालखी मिरवणूक निघते. या मिरवणुकीला अभूतपूर्व अशी गर्दी पाहावयास मिळते. त्यानंतर दहीहंडी आणि गोपाल काल्याचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी आयोजित केला जातो. तर लाखो भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. हा यात्रा महोत्सव शांततेत व उत्साहात पार पडण्यासाठी समस्त गावकरी, त्याबरोबरच सेवाभावी संस्था, सहकारी सोसायटी सदस्यगण, तंटामुक्ती, गावातील प्रतिष्ठित नागरिक हे तर सर्व प्रयत्न करतातच, परंतु आसोला खुर्द येथील संपूर्ण तरुण स्वयंसेवक म्हणून उत्कृष्ट कार्य करताना या ठिकाणी दिसतात. तरीही यात्रेसंबंधी सर्व कार्यक्रम आणि महाप्रसाद शांततेत व गावाच्या नावाला गालबोट न लागता पार पाडण्यासाठी आसोल्याच्या सरपंच निकिता वसंतराव राठोड यांनी सर्वांना नम्र आवाहन केले आहे. तर उद्या बारस निमित्त आसोल्यात भव्य यात्रा भरणार असून लाखोंची गर्दी या ठिकाणी बघावयास मिळणार आहे.